त्याच्यात काय हा तुम्हाला?
सगळ्यांचा दाखव.
नमस्कार मंडळी, माझं नाव असा महेश बाने आणि मी तुमचं स्वागत करतोय कोकणी पॅटर्न ह्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आमका गावचा जत्रेक, आमच्या गावची जत्रा.
जत्रेक फोटो काढू बरं.
तर माझ्यावर असत गौरव, हर्ष आणि ऋग्वेद. चला तर मग ह्यांच्यावर जाऊया डायरेक्ट आता जत्रेकच दा. हर्ष, काय काय घेतलं जत्रेक?
मी बाबा काय घेऊचंय नाही, मी फिराक चाललोय.
ऋग्वेद,
मी घेतो मेले, मी खाऊक चाललो.
गाडी घ्यायची होती.
गाडी बिडी
गौऱ्या तुझा काय?
आपला फक्त खायचा प्यायचा, गप घरात
बत्कार
बसकार बसायचा.
जायचा एवढा.
बत्कार बसायचा.
आणि ऋग्वेद काय?
बतकार बसतो रुपये आज करा ना.
ऋग्वेद बसकार बसला.
होय.
आणि बाबू
मी पाय नाही.
अहो पाहिलाच ना ती रिमोट कंट्रोलची गाडी माहिती फिरवत.
बाबू ए, बाबू ए, बाबू बावल्यावरती. बा रिमोट कंट्रोलची गाडी वरती. हा
तू काय बसतलो?
मी ओडियत बसलो.
हा, आवडी बसतो.
माझी
जत्रेक सगळे गाडयान जातात, आम्ही फक्त आम्ही चलत चाललो.
चला चाललो पायी हळूहळू चला चालला आता.
आमची घरात जवळ, त्याच्यामुळे आमचं काही नाही.
हो, काय नाही, आमका सवय झाली हवय. माच्यावर आम्ही हय भरपूर यायलो.
चला तर आता
तुमका आता दाखवूया जत्रा थोड्या वेळातच.
थोड्या वेळातच म्हणजे पोचलो. आता जत्रेच्या आहे पोचलो. इकडे पाणी दिसतात ब्रेकडान्स आणि तिकडे उभं आलो पाणी. ती तिने याच्यात बसलेला आहे. तुम्ही
आम्ही दोन्ही याच्यात, सगळ्या याच्यात
ब्रेकडान्स आणि मोठ्या पाण्यात जाऊया डायरेक्ट तिकडे आतमध्येच जाऊया, ते बाहेर जाऊ त्या तुमका पण फिरवतोय.
तो पण फिरवतो.
चला बाहेर येलो. ए बाबू काय करूया, डायरेक्ट पाण्यात बसा जाऊया काय तिकडे गोल फिराया जरा, पहिला गोल फिराया.
जरा गोल फिराया.
चला आधी तुमका जत्रा दाखवतोय. काय रे रघुवेद, काय होया तुका?
ते काय नको,
गाडी घेता गाडी.
खयची?
गाडी बिडी आम्ही घेत नाही.
हे रघुवेद साठी गाडी घेऊची आई बघ.
आम्ही गाडी बिडी घेत
गाडी बिडी नाही तर काय घेतो?
श्या, आम्ही खाऊ गेला.
खाऊ गेलो. हे बघ गाडीवालो माणूस.
ए, आम्ही गाडी आलोय बाबा, आपल्याला गाडी पाहिजे.
हे खय जातास? काजा घेऊ डायरेक्ट.
एक काजू
हे रघुवेद, हे बघ तुझ्यासाठी गाडी,
का तुझ्यासाठी यार रुपये.
तुझ्यासाठी.
गौरव बस पडली.
हे बाबू वाया घे.
ती ती घेऊया ती.
खयची
ती वाली ही बघ.
दाखव, हात लावून दाखव. ती होई खयची होई?
हा
गौऱ्यासाठी गौऱ्या ये वाडीत फिरासाठी ह्याच्यात बसा तुका.
होय होय बसा. होय बसा. होय होय.
हा काय काय रे ह्याच्यात बसायचा, ह्याच्यात बसायचा
काय हा. अरे चल तू चल.
त्याच्यात त्याच्यात फोर व्हीलर
काय सण उकल म्हणजे.
सण कोण वाकण.
हे बय बाबू तुझी पण गाडी इली
हा बाबूची गाडी इली.
आणि ती पुढची माझी गाडी ही नाही ती. गौऱ्या घेतो शिंगा. ए गौऱ्या, ए गौऱ्या शिंगावी काय? शिंगा बिंगा काय नको ऋग्वेद, शिंगावी काय? हा शिंगावी शिंगा. गण्या, ए गण्या काय चालला? काय गौरव कानात ते घेता. गौऱ्या कोणाक रे कानात ते?
स्वतः
स्वतः ए गौऱ्या कानात कोणा?
गौऱ्या आई बघ मेले
आता कॅमेरा चालू आलो म्हणून बाजू लक्ष देता. गौऱ्या कानातले घेऊन झाले.
होय होय चल झाले.
देता काहीतरी
नेम लाव ह्यो चाललो कधी येतो नेमच लाग नाही आणि नेम लाव चाललो आणि ह्यो त्याच्या बरोबर
मी काय
घेऊ दे माझ्या
आणि ह्यो तिसरो कांडे चोर.
तो खाण्यात
कानातले घेता.
वाटत नाही जाऊया आता दर्शनानंतर. नेली आता इकडे येलो जवळ येलो.
गो गो बाहेर जायच्या ए मांजर लक्ष वाढायचं.
किती जण आहो? पाच जण आहो. हे काय म्हणतो किती वेळा बसलो तू पाण्यात?
किती वेळा मेले आधी पहिलं लागत
पहिलोच नंबर लागत नाही.
पाया वेला लागला या.
मग अर्धा तास झाला लाईनीत उभे होतो. आता जवळपास इलो चारी साईडला तिन्ही तिन्ही याच्यात ब्रेक डान्स
ब्रेक लावचा.
ए आता राहा मेला उभे तर जाऊचं ए बाबू.
लावचा, तिकडच्या पाण्यात पण जाऊचा. बाबू आता इकडे बसाक भेटता काय बघतो. आता ऋग्वेद तयार झालो, फ्रेश झालो. बाबू इकडे बघ पाण्यात बसण्यासाठी. इकडे मानव सात दाखव. ए गौऱ्या आता जागा फक्त आमका तयार करून घेऊची हा.
ही माणूस आणि गौरे आता काय आता काय बाबांनी गेले उतारले. इकडे काय सामान भरतो, सांगणार माणसा भरतात पाण्यात. तिकडनं वरना बघा भारीच वाटता. चालू करे वरती भारीच वाटता. वरना बघा कसला भारीच वाटतात हा.
आता गरगरीत अशी प्रकारे रे वायरी बो ते बघून
गरगरीत अयो
या कसा आता
इकडनं खालती बघा.
त्याचे पप्पा काय
चालू करो.
पहिले पडला हे पुढचा
पालखी सुरू झालेली आहे तिकडे देवळाची. देव बाहेर पडतात. आमरे हात काढ. तिकडनं बघा वरती पाण्यात बसलाय मी. बहिणी पालखी आता चालू झाली हा. कोण कोण जाता?
यो माणूस
यो आणि ऋग्वेद जाता. ऋग्वेद आणि बाबू पण जाता ना रे. एक कार्तिक बाबू पण जाता. बाबू इकडे जाव बघता माझ्या.
काय कटा लावतो तो काय
ऋग्वेद कवार लाव सांगता. स्पॉन्सर इकडे याच्यात ब्रेकडान्स मध्ये बसायचो बाबू स्पॉन्सर. किती आले किती आले याचे? तिघांचे आले. चार द्यावा, चार चार तिकडे चार पैसे दे.
शंभर रुपये एक.
तीनशेच रुपये होत.
काढता हे घे रे, चार तिकडे घे ते. किती हो? चल चल पुढे चल, असंच चल. चला हो, पुढे चला. चार जण आहे, तिकीट दाखव रे. खया खायच्यात बसा.
डायरेक्ट बसा चला.
इकडे इकडे चल, याच्यात चल, याच्यात बस. या लाव ए, ए या लाव ए,
ए भाई इधर लगा.
ह्या आधी लाव काय ता लय नाही डेंगावरती करशे आमची.
ए, एक ठीक आहे,
ए बाबू हात दाखव ए. ब्रेक डाऊन हात सोड सोड. दुसरा आता दिसताय ना बरोबर. ए गावऱ्या इकडे बघ माझ. तिथं बसून आला आता दुसरा, आता तिकडे जाऊ का थोड्या वेळात.
होय होय
त्याच्यात काय आता
लोक करते बँक लोक.
ए बाबू ए गोल गोल राणी जिंकले जिंकले बाणी ए खाई गेले. ए आमचे बाय सातेलार खाई गेले. आ ए बघ ए आडव्या
यार यार बहिणारा हात आटताय तू. हॅलो बहिणारा माझा हात फिरला. अगं खूप आहे मोबाईल मोबाईल मार बहिणारा
दाखवूच नाही मी बियाणं कुठं.
बहिणारा आता जास्त उचलायचा ना बहिणारा पडलो बिडलो ना. एवढा हात बहिणारा या घालो बाय. ए बहिणारा या बघा
लाव याच्यावर होटक्यात लाव, होटक्यात लाव, लाव लाव, होटक्यात लाव, होटक्यात लाव. प्रतिक्रिया काय तुमची गरगरला आया आठवली यांका. ब्रेक डान्स मध्ये आणि पाण्यात बसान दमलो.
नाही.
आता इकडे जरासा काहीतरी खाऊ केलं. काय घेतलं रे तू ऋग्वेद?
राईस.
राईस. इकडे दिसतंय ना सगळं बघ.
Rice rice.
Rice. तू काय घेतलं रे?
हा राईस होत.
राईसच. बाबू इकडे काय एका फक्त आईस्क्रीमच लागता, बाकी काही नाही लागत.
शाकाहारी.
फक्त शाकाहारी. हा, पुढ्यात येता आणि खातोय आणि दुसरा कधी दुसरीकडे दुसऱ्या पाण्यात जाऊचा.
हड आता पाळणं बिळणं नको.
आता खय आता पालखी
आता काय ना, आता गपचूप फिरायचं.
फिरायचा फक्त. गवऱ्याक फक्त भूक लागलो म्हणून खातो तो. त्याचा काय ना, त्याका पण तसलीच ती सवय.
ह्यो गौरव खंय चल्लो? मैग्या मग कसो हा राईस?
जरा ठीक आहे. माझा पण पोटच भरूचा फक्त आता.
मैशा आईस्क्रीम कसा?
भारी आहे रे. चला.
आईस्क्रीम चांगला आणि दिवस पण चांगला.
ह्यो फक्त ए ह्यो फक्त फुकट तिथे प्रकट. ऋग्वेद हा ऋग्वेद.
ह्यो ह्यो.
बाबू का विचारे बाबा आईस्क्रीम कसा आता बोल खा आता.
काय नाही काय नाही काय नाही.
मस्त हा.
व्हिडिओ बनाव.
काय करूया आता बोल.
आतमध्ये जाऊया.
डापूक जाऊया.
अरे मॅड झालं बापू, मी म्हटलंय तरी
डापू गेलो काय तू? मग ते काय गेलो तू जत्रा गेला ना?
जत्रे फिरा गेलो.
मग फिरा गेलो काय डापू गेलो?
फिरा. ह्यो दाखव, ह्यो दाखव, स्पायडरमॅन दाखव.
या
ह्यो असा स्पायडरमॅन.
ह्यो झोपलेलो स्पायडरमॅन. आणि काय या बाजाक
कॅश फुगे दाखव.
कायच नाही.
एक एक
हे ऋग्वेद तुका यो जाऊ काय? हे ऋग्वेद
ते माका नको.
मग तुका खेळणी भाई चल इकडे.
केळी बघा स्वतःच काय ते गावात सापी
ऋग्वेद काय वाजता घे नको या
तू साप घेतो तो बघ, तो बघ.
घरात घालून फिरतला काय? चल मग चल.
मॅड झालं.
घरात नाही रे, गळ्यात गळ्यात.
ए कॅशी हो तुझ्याकडे.
ओय यो यो घेतो.
का काय दा असं असं यो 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 हनी सिंग
यो यो हनी सिंग
बाबू काय हनी सिंग
हनी सिंग हनी सिंग मन मेले. काय झाला?
कानातले होयात, कानातले तुका.
नकोच माका.
हा मजा मॅड करून शेवटी इकडे काहीतरी घेऊ गेलो.
व्हिडिओ कर, याचे व्हिडिओ कर. हा
किती किती सांगितले? अडीचशे सांगता, एकशे वीस अडीचशे सांगता ना यो.
अरे दोनशे सांगितलं.
भारीच म्हणजे हुशार लय हुशार.
प्रॉफिटच प्रॉफिट.
एकशे वीस सांगितलेले होते ते का अडीचशे सांगता दुकानदाराक, म्हणजे जास्त पैसे येऊ शकत. काय रे हे इकडे भाऊ काय सांगता?
दोरो बाया आतमध्ये चला.
हॅलो
यो बॉल घे फुटबॉल.
काय रे शेवटी बांधून येऊचाच लागला ना तुका. तुका काय येता मग?
हे तू गरुड गरुड हे बघ.
काय गाडी येतल लक्षात ठेवू नको, मी काही कट करतोय ना.
बाजूक राहा बाजूक राहा. ते गौरा बसता ती बघ गाडी या.
नको तूच कर, पन्नास घे, पैसे दे पहिले.
कर बाई ना तू म्हणशी काय
आता रघुया आता नेम लावता पन्नास, आता सहा या भेटतले. आता मजा बघूया फक्त. मोबाईल घे, मोबाईल दे. हा असं दे.
कधी लावलं नेम आयुष्यात?
तर बघूया ना कसलो नेम लावता तो.
ए
हा
तू आयुष्यावर पाच वर चढाक एम एल एक वर गेलाय काय त्याला.
थांब रे, चल ए पटपट दुसरा.
पाणी वीस गेले
या हो बाय,
अहो मारतो.
हे किती हे किती ते दिसता तरी हे.
हे हरवलं हरवलं गेलो.
चला आपण वाट
गायब झालो गायब.
हे आंधळो माणूस दिसलो तर आणून देवा. हरवलो हा पोरगो.
मी येऊ का आतमध्ये? कोण कोण आहात आपले अजून?
ये ये वजन घेतात.
अजून कोण कोण आहात? तुम्ही बारके आतमध्ये चाललेले आहात.
किती मिनिटं आधी? हे चल ना आतमध्ये, जाय आतमध्ये चल. ए बाबू तू पण जातोस ना. इकडे इकडे साईडला साईडला. ऋग्वेद काय, ऋग्वेद काय? ए वाकव रे, वाकव आणि धोपटाय का इकडे. मिस्त्री काय, मिस्त्री काय? ए चल मा, हा चल मार.
पोथम शॉट केलेली बहिणी म्हणून आतमध्ये जाऊ घ्यायची उभी हो बाई कंप्लीट. बाबा काय तर तो
रे ए ऋग्वेद उडकी मार.
बघूया इथं करूया. यो यो होतो, यो यो नेम लाव जायचा, नेम लाव गेला ना, नेम लावल्यावर गावतला.
भेटलो करतो वरती हात दाखव. हाय जोशी. आता वाजले चार. जत्रा हळूहळू आटपलीच, कोणच नाही. कोण म्हणजे नाटक बघणारे फक्त असत. नाटक चालू राहतला सहा वाजेपर्यंत. तर माझे व्हिडिओ मी हय संपवत आहे. तुमका जर माझे व्हिडिओ आवडले असत
तर लाईक करा, शेअर करा.
सबस्क्राईब करा
आहे,
आणि कमेंट करूक विसरू नका.
चला भेटाया पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata, bye bye.